बघा आपल्या कुरडया किती दुप्पट फुलत आहेत. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं, मग कुरडई टाकायची आणि दोघं बाजूने पलट करून छान कुरडई तळून घ्यायची. साबुदाणा बटाटा कुरडई बनवते, त्यासाठी इथे आपण अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाण अर्धा किलो घेतलेला आहे, तर मापी प्रमाण तुम्हाला सांगते, तीन वाटे आलेले आहे. आपण वाटी भरून भरून घेतलेलं आहे. तर तीन वाट्या आहे हा. तर आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे साबुदाण्याला. चांगल्या ब्रँडचा साबुदाणा वापरायचा. आता मी साबुदाणा बटाटा चकलीचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता आपली चकली किती दुप्पट तिप्पट फुललेली आहे. आणि साबुदाणा बटाटा पळी पापड पण टाकलेले आहेत मी, तुम्ही बघू शकतात माझ्या चॅनलवर. ते पापड पण तसेच फुललेले आहेत. तर आता आपण कुरडई बनवतोय, त्याच्यासाठी आपण तोच साबुदाणा वापरलेला आहे. तर आता हे पाणी आपण काढून घेऊया. तर एकदा पाणी काढून घेतलं आपण, पुन्हा दुसऱ्यांदा स्वच्छ धुवून पाणी काढून घ्यायचं, म्हणजे जे सफेद निघतं ना ते काही घाण वगैरे असली. आपण साबुदाणा जर चांगला घेतला तर काही तसं निघत नाही, पण स्वच्छ धुवून घ्यायचं त्याला दोन पाण्यात. आता हे पाणी काढून घेते. ते आपण दोनदा साबुदाण्याचं पाणी काढून घेतले. आता साबुदाणा बुडेपर्यंत आपल्याला पाणी त्याच्यावरती ठेवायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि वरती येते बघा इथपर्यंत पाणी, अर्धा इंच असं इथे पाणी ठेवायचं आपल्याला. आता हा साबुदाणा आपल्याला सहा तास भिजू द्यायचा आहे. आता इथे आपला सहा तास, सहा ते सात तास आपण साबुदाणा भिज साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हे बघा असं मस्त टम फुगलेला आहे, बघू शकता. आता काय करायचं आपल्याला, हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. हे बघा साबुदाणा आपण पूर्ण मोकळा करून घेतला आहे. अगदी पातेल्याभर आपला साबुदाणा टम फुगलेला आहे. तर इथे आपण ह्या पातेल्याने मोजून साबुदाणा घेतले तर अर्धा किलो म्हणजे तीन वाट्या. तर या ह्या पातेल्याला कमी होता, भरलेलं नव्हतं आपलं साबुदाणे. तर दीड पातेला आपण आता पाणी ठेवणार आहोत गरम करायला. तर पाणी हे चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला, मग याच्यात साबुदाणे टाकून घ्यायचे. इथे आपण पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला आता हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे.
सगळं त्याच्यात टाकून घ्यायचं आणि पूर्ण हलवून घ्यायचं त्याला. आणि हा साबुदाणा आपल्याला आता ह्या गरम पाण्यामध्ये बारा तास भिजू द्यायचा आहे. आणि आता झाकण ठेवूया. आता सकाळी बारा तासानंतर आपण साबुदाणा बघूया. हे बघा किती मस्त आपला साबुदाणा टम फुगलेला आहे. आता याला आपल्याला जे पुरण यंत्र असतं ना, पुरणची गाळणी, त्याच्यावर साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. आणि आपण एक किलो बटाटे उकडून घेतलेले. आता यांची साल काढून हे पण आपल्याला एक तर किसणीवर किसू शकतात किंवा गाळणीवरच याला पण मॅश करून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे घ्यायचे. आता यांची सगळ्यांची मी साल काढून घेते. आता ही पुरण वाटायची चाळणी घेतलेली आपण, खाली परात घेतलेली आहे. तर याच्यावर आपल्याला आता हा साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा छान गरम पाण्यात आहे ना शिजल्या शिजलेला असल्यामुळे काय होतं ना, मस्तपैकी वाटला जातो तो. याच्याने किंवा करा किंवा उलटण्याने करा किंवा वाटीने पण तुम्ही करू शकता. एक वरून वाटी घ्यायची किंवा असं गोल भांडं जे असलं ना त्याच्याने पण प्रेस करू शकता, म्हणजे पटापट वाटलं जातं. असं करून घ्यायचं, म्हणजे थोडा वेळ लागेलच, मेहनतशिवाय काय मिळतं ना, असं असतं. मेहनत तर करावंच लागेल. आता उपवासाच्याच कुरड्या खायच्या आपल्याला, तर मग तर इथे आता मी हा सगळा साबुदाणा चाळणीवर वाटून घेते. हे बघा, अशी वाटी घ्यायची ज्याला खालून असं असेल त्याच्याने पण वाटलं जातं हे साबुदाणा, म्हणजे कूच वगैरे राहणार नाही. आणि आपण ज्यावेळेस कुरडे करू ना साच्यामध्ये भरल्यावर तर ते तुटणार पण नाही, अगदी छान मस्त कुरड्या येतील. थोडासा जोर लावायचा म्हणजे पटापट होतं ते.
हे बघा, असं स्मूथ मस्तपैकी तयार होतं आहे. आता मी हे सगळे वाटण तयार करून घेते. साबुदाणा आपला आता पूर्ण किसून झालेला आहे. हे बघा, अगदी स्मूथ झालेलं आहे एकदम. आता आपल्याला याच्यातच या चाळणीवर बटाटा किसून घ्यायचा आहे. असंच आपण जसं साबुदाणा वाटीच्या साहाय्याने केला ना तसंच बटाटाही बारीक करून घ्यायचा आहे, कारण याची गुठळी राहायला नको, नाही तर मग कुरडया करताना त्या तुटतील. मॅशरने केलं तर तेही राहून जाईल, जाड बारीक राहणार, त्यापेक्षा चाळणीवरच करून घ्यायचं. तर अशी मी आता हे सगळे बटाटे किसून घेते, आपलं बारीक करून घेते. अगदी स्मूथ बॅटर व्हायला पाहिजे याचं. आता इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. आता याच्यात आपल्याला हे साबुदाणा बारीक करून घेतलेला टाकून घेऊया. बराच वेळ लागतो बरं साबुदाणा बारीक करायला, बटाटापेक्षा साबुदाण्याला जास्त वेळ लागला. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे वाळवणीचे पदार्थ आहेत ना, यांना थोडं मीठ कमी टाकायचं, कारण वाळल्यानंतर आहे ना खारटपणा चढत असतो. तर आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाणाही बटाटाही फार दोघं चिवट होऊन जातात, थोडा वेळ लागेल मिक्स करायला, पण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तेलाचे हात वगैरे अजिबात लावायचे नाही, म्हणजे वर्षभर कुरडई चांगली राहण्यासाठी तेलाचा वापर वगैरे अजिबात करायचा नाही. आता हे मी तुम्हाला एकजीव करून दाखवते सगळं. आता इथे आपलं हे सगळं एकजीव करून झालेलं आहे. मिठाची टेस्ट वगैरे घेऊन बघायची, कमी असल्यास थोडंसं टाकू शकता. जर तुम्हाला ह्या कुरड्यांमध्ये हिरवी मिरची आणि जिरं दळून टाकायचं असेल तर टाकू शकतात, कारण अख्खं जिरं टाकलं तर ते सोऱ्यामधून पडणार नाही, परत अटकणार मग असं. किंवा लाल चटणीच्याही तुम्ही बनवू शकता, पण मी मस्त मला पांढऱ्या शुभ्र आवडतात म्हणून मी असंच बनवणार आहे फक्त मिठाच्या. चला आता आपण कुरड्या करायला घेऊया, साचा घेऊया याचा.
आता कुरडई करण्यासाठी माझ्याकडे दोन साचे आहेत, एक जाड एक बारीक. आधी आपण बारीकचं करून बघू, बघू याची कुरडई कशी येते. कारण मी शेव बनवते ना दीपावलीला, तर दोघं याचं करून बघते मी शेव. एकाची थोडी जाड येते आणि एकाची मीडियम असते. आता इथे आपण सोऱ्यामध्ये टाकून घेऊया, ते लावून घेऊया. तर कुरडई करायला आपण श्री गणेशा केलेला आता सुरुवात झालेली आहे. तर हे बघा आपले कुरडई किती सुंदर कुरड्या येत आहे. अगदी मस्तपैकी सोप्या पद्धतीने आपल्या कुरड्या तयार होतात. चीक बनवायचं काम नाही, वाफवायचं काम नाही. मेहनत कशाला आहे आपल्याला साबुदाणा चाळणीवर बारीक करताना, आणि त्याला जर तुम्ही व्यवस्थित भिजवला तर काही टेन्शन नाही मग. आणि उपवासाला तर खूप छान लागतात कुरडई. काहीतरी वेगवेगळं करायला पाहिजे. तुम्ही माझ्या चॅनलवर चिप्सचा व्हिडिओ बघू शकता, बटाटा चिप्स, साबुदाणा बटाटा चकलीचाही मी टाकलेला आहे. ते अगदी मस्तपैकी छान आपल्या चकल्या फुललेल्या आहेत. हे बघा किती सुंदर आपल्या कुरड्या येत आहेत. त्याच्यामध्ये भरताना ना काय करायचं, थोडंसं चमच्याच्या सहाय्याने त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं. म्हणजे थोडंफार जर काही राहिलं असेल तर मग ते व्यवस्थित मॅश होऊन जाणार, म्हणजे कुरडई करताना ते तुटत नाही. आणि मग चमचा सा चमच्याच्या सहाय्याने हे बघा असं बटाट्याचं राहूनच जातं ते थोडंफार. चिवट फार असतं ते लवकर निघत नाही. <laughs> आता चमच्याच्या सहाय्याने आपल्याला सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे बंद करून घेते. साबुदाणा बटाटा पोळी पापड पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. खूप छान मस्त टम फुगलेले आपले पोळी पापड आलेले आहेत ते. आणि आता वड्यांची रेसिपी टाकली म्हणजे सांडगे मिक्स डाळीचे, ते तुम्ही बघू शकता.
हे बघा किती सुंदर आपल्या कुरड्या तयार होत आहेत. तर आपल्या मस्तपैकी आता कुरड्या करून तयार झालेल्या आहे. आता दोन ते तीन दिवस आपल्याला कडक उन्हात वाळवायचे आहे, कारण माझ्याकडे गॅलरीत कमी ऊन येतं. तर मी बारा एकपर्यंत ऊन असतं माझ्याकडे, तरी मी तीन दिवस वाळवणार आहे आता. आता तुम्हाला मी वाळवल्यावर दाखवेल. रात्रभर कुरड्या आपण गॅलरीतच राहू दिल्या आणि वरून साडी झाकून दिली होती. आता तुम्हाला मी काढूनही दाखवते. दोन तीन कुरड्या मी काढून बघितल्या, अगदी पटकन निघतात कुरड्या ह्या. ज्याला ओल्या कुरड्या आवडतात तोही अशा कुरड्या खाऊ शकतो. गव्हाच्या कुरड्या ज्याला आवडतात तेही खूप छान लागतात. हे बघा, आता ही बाजू आपल्याला आज वरच्या बाजूने दिवसभर उन्हात आपण राहू देऊ. आज मस्तपैकी आपल्या छान कुरड्या तयार झालेल्या आहेत. आता वाळू दिला आता यांना उलट करून. सगळ्या कुरड्या आपण उलट करून घेतलेल्या आहे, खालची बाजू वरती. आणि आता दोन दिवस मस्तपैकी कुरडई आपण कडक वा उन्हात वाळून घेऊया. तर माझ्या मैत्रिणींना तुम्ही बघू शकतात आपली मस्तपैकी पांढरी शुभ्र उपवासासाठी साबुदाणा बटाटा कुरडई तयार झालेली आहे. तीन दिवस आपण कडक उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला मी तळूनही दाखवते. खूप सुंदर कुरड्या तयार झाल्या आहे आणि अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटामध्ये बासष्ट कुरडई ह्या तयार झालेल्या आहेत. अजिबात तार वगैरे पडलेलं नाही त्याचं, मस्तपैकी छान तयार झालेलं आहे. आता इथे आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल तापलं की नाही बघण्यासाठी आपण इथे तार टाकून बघितलं तर तेल तापलेलं आहे. तेल हे तापून घ्यायचं आधी, मगच कुरडई टाकायची. हे बघा आपली कुरडई किती दुप्पट फुलते तुम्ही बघू शकता. दोघं बाजूने चांगले तळून घ्यायची. आता तळली गेली, काढून घेऊया. अगदी मस्तपैकी छान कुरड्या फुलतायत. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप मेहनतीने मी बनवलेले आहे साबुदाणा बटाटा कुरडई. तर नक्की शेअर करत जा आणि कमेंट करून सांगा मला की कसे वाटलं तुम्हाला उपवासासाठी आपण बनवलेली साबुदाणा बटाटा कुरडई. मैत्रिणींनो आपल्या कुरड्या किती छान दुपटीने फुललेल्या आहे, तुम्हाला दाखवते मी. आपली न तळलेली कुरडई आणि ही तळलेली कुरडई बघा, दुपटीने कुरड्या फुललेल्या आहे आणि खुसखुशीत पण खूप छान झालेल्या आहे मस्तपैकी. तुम्हाला तोडूनही दाखवते मी.
हे बघा. आणि खायलाही खूप खुसखुशीत लागतात. घरातल्यांना तर खूपच आवडल्या. तर माझ्या मैत्रिणीनं तुम्हाला साबुदाणा बटाटाची कुरडईची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. अगदी दुपटीने मस्त कुरडई फुललेली आहे आपली. ना आपण चीक गरम केला ना काही साबुदाणा शिजवला, काही न जास्त मेहनत घेता मस्तपैकी सोप्या पद्धतीने ते साबुदाणा बटाटा कुरडई तयार केली. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.